आपण पंढरपूरची वारी ही पायी अनुभवतोय आणि आपण बघू शकतोय या ठिकाणी लाखो भाविक हे पंढरपुराला येण्यास सुरुवात झालेली आहे. वाखरी या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि विठुरायाचा जयघोष करत, माऊलींचा आणि संत तुकोबारायांचा जयघोष करत आपण बघू शकतो लाखो वारकरी हे पंढरपुरात दाखल झालेले आहे. कॅमेऱ्याची रेंज पूर्ण नाही, इतकी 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 वारकरी या ठिकाणी आलेले आहे आणि अशा पद्धतीने आपापल्या घरच्या तुळस घेऊन या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनाला भाविक आलेले आहेत. आपण बघू शकतोय कॅमेराची रेंज शेवटचा कोपरा बघा, असं 2 दिवसापासून कंटिन्यू वारकरी याच गर्दीत जवळजवळ 10 ते 15 लाख भाविक हे आम्ही स्वतः बघितलेले आहे. 10 ते 15 लाख भाविक या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आलेले आहे. उन्हा तानाची पावसाची फिकीर न करता आणि जिथं जागा भेटल तिथं झोपणे, विसावा करणे, आराम करणे आपण बघू शकतो. अशा पद्धतीने या ठिकाणी जसं ना गादी ना उशी ना गोदडी, आपापलं जे सोबत आहे रेनकोट असतो त्या रेनकोटवर झोपून या ठिकाणी वारकरी आपण बघू शकतोय की आपापल्या भक्तीमध्ये तल्लीन झालेला आपण बघू शकतोय. वय बघा तुम्ही वारकऱ्यांचं, यांचं वयाचा विचार न करता, उन्हातानाची पर्वा न करता या ठिकाणी वारकरी हा विठुरायाच्या दर्शनाला शेकडो मैल अंतर पार करून लाखोंच्या संख्येने या ठिकाणी वारीला येत असतात. कृपया जे लाईव्ह बघतायत, जय हरी जय हरी सर्वांना, सर्वांना जय हरी, रामकृष्ण हरी. कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि एक लाईक. आणि कोण कोण वारीला येऊन गेलं, आपले जे सबस्क्रायबर बांधव आहेत त्यामध्ये कोण कोण वारीला येऊन गेलो, त्यांचा अनुभव कसा होता. एकदा तरी वारी ही पंढरीची वारी अनुभवली पाहिजे, कारण प्रत्येकाला वाटतं स्वर्गात जावं, पण स्वर्गात जाण्यासाठी मरावं लागतं. मरायची गरज नाही. ज्याला स्वर्ग बघायचा असेल तर त्यांनी पंढरीची वारी एकदा अनुभवली पाहिजे, कारण पंढरीच्या वारीसारखं सुख कशातच नाही आहे. या वारीमध्ये कोट्याधीश जरी असला तोही पायी चालतो आणि सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी जरी असला तरी तोही चालतो. यामध्ये अनेक अज्ञात हात म्हणजे जे यामध्ये जेवण वारकऱ्यांना देतात, कुणी रेनकोट देतं, कुणी दैनंदिन लागणाऱ्या वस्तू या वारकऱ्यांना देत जातं. ओळख लपवून या ठिकाणी अनेक उद्योगपती, करोडपती मी चालताना बघितले, ज्यांची ओळख ते सांगत नाही. वारकऱ्याच्या वेशामध्ये या ठिकाणी वारी करण्यासाठी, अनुभवण्यासाठी वारकरी येत असतात. आणि विठुराया जयघोष करत आपण बघू शकतोय की मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून काही दिंड्या दाखवतो, ज्यामध्ये वारकरी हे आपल्या आपल्या संस्थांची दिंडी घेऊन, पालखी घेऊन या ठिकाणी वारीमध्ये येत असतात. कृपया आपल्याला एक खाली कॉमेंटमध्ये सांगा की क्लिअर व्हिडिओ दिसतोय का आणि आवाज व्यवस्थित येतोय का. आपण आंदोलनाच्या बातम्या तर नेहमी दाखवतो, पण पंढरीच्या वारीचंही आपण व्हिडिओ क्लिअर दिसतोय ना आकाश जाधव साहेब? ओके. गोविंद कदम साहेब जय हरी, तानाजी चौगुले साहेब जय हरी. ओके, आपण बघू शकतोय आता आपण दिंड्या येण्याच्या मार्गावर उभा आहोत आणि अशा पद्धतीने वाऱ्या पालख्या या पंढरपुरात येत असतात. आपापल्या संस्थांमधून हे वारकरी शेकडो मैल अंतर पार करून या ठिकाणी येऊ शकता. आणि यामध्ये तुम्ही यांचं वय बघू शकता. लहान लहान बालक असतील, वयोवृद्ध असतील, सर्वजण या ठिकाणी भक्तिभावाने वारी ही अनुभवत असतात, वारी करत असतात. अत्यंत उत्साहाचं भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपण असल्याचं बघू शकतोय. आता ही एक जी पालखी येते यामध्ये आपण बघू शकतोय कशा पद्धतीचा उत्साह, आपल्या घरून आणलेली तुळस सोबत घेऊन हे वारकरी पद्धतीने या पालख्या येण्यास सुरुवात झालेली आहे. आपापल्या पादुका आणि बघू शकतो आपण. तर कॅमेऱ्याची रेंज पुरणार नाही आणि आपण बघू शकतोय या ठिकाणी या आजीचं वय आपण बघू शकतोय आणि पंढरीच्या वारीला या आलेल्या आहे. मावशी कुठून आल्या?
आळंदी. आळंदी.
पै पै आल्या का? अरे बापरे. तर आपण आजीला विचारू कुठून आल्या.
मुलाखत बाई नीट विचारा बोला आता.
कुठून आल्या मावशी?
आळंदी.
बाप माऊलीच्या गावाहून आल्या का? पै पै आल्या?
माऊलीच्या गावून. हा, बाय बाय.
बर बर. वय किती आहे?
75.
75.
हा.
पाय दुखलं नाही का?
नाही नाही,
कस काय चालू शकते तेवढ्या लांब?
थोडं थोडं दुखतं, लय नाही.
पण पांडुरंगाची कृपा, तिकडे नाही चालू शकत 1-2 किलोमीटर आहे की नाही?
हा. हा.
तर
वारी 55वी वारी आहे.
अरे बा, 55वी वारी का? बर.
खरंच आपण पाहू शकतो की जिथं जागा भेटेल त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे वारकरी येत असतात. हे लहान लहान बालक आपण बघू शकतोय टीका या वारीमध्ये लावतायत आपल्याला. आपण ओ बाबा बाबा,
जय श्रीराम,
तर आपण हे बाबा बघू शकतोय.
जय श्रीराम, राम कृष्ण हरी, जय श्रीराम.
बाबा वय किती आहे तुमचं?
तुम्हीच सांगा बा, मला नाही सांगता येत.
बाबाला वय माहित नाहीये. बाबाला वाचता लिहिता येतं का?
नाही नाही, काय नाही, रामकृष्ण हरी येतो.
मग काय येतं? फक्त रामकृष्ण हरी येतं आपल्याला, बस तेवढंच. आणि किती बाबाचं वय बघा, जवळजवळ 70 ते 80च्या घरात असेल, पण बाबा
सेवा ज्याची ज्याची कोणी करीन, काय करायचं आपल्याला? अरे काय करायचं?
तर हे बाबा राजगुरुनगर पुणे या ठिकाणून आलेले आहेत. आणि बाबाची आपण आताच फेसबुक लाईव्हला मुलाखत घेतली होती.
भुकाही लागत नाही, झोपही येत नाही.
बाबाला भूकही लागत नाही. कस काय कृपा आहे काय, कशाची कृपा?
काय नाही बुवा, भुकाही लागत नाही, झोपही येत नाही. खायचं किती नुसतं पडतं, तोंड उचलतं, झालंच खायचं. भुकच लागत नाही खात.
आणि बाबांच्याच वयासारखा आपण बघू शकतो या ठिकाणी हे पगडी आपले फेटा फेटा बांधलेले धोतरवाली ही जी पिढी आहे आपण बघू शकतोय, सगळे फेट्यावाले वारकरी आपण बघू शकतोय. आणि ही पिढी आपली टिकली पाहिजे, कारण आता ही फेट्यांची पद्धत पिढी ही नामशेष होत चाललेली आहे. अशा पद्धतीने वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे. आणि आपण बघू शकतो या लोकांनीच आजपर्यंत वारकरी संप्रदाय टिकवला, पण येणाऱ्या पिढीने आता नवीन पिढीने वारकरी संप्रदाय स्वीकारला पाहिजे. डिजिटल युग आहे आणि आपण बघू शकतो एक केडगाव पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर पायी दिंडी सोहळा तालुका दौंड केडगाव या ठिकाणून ही दिंडी क्रमांक 238 माऊलीच्या पाठीमागे का पुढं तुकाराम महाराजांच्या पालखी सोबत ही 238 नंबरची दिंडी आहे.
नाही, तुकाराम महाराजांच्या बरोबर.
अशा जवळजवळ मला वाटतं सगळ्या मिळून 2,500-3 हजार दिंड्या येत असतील. कुठून आले तुम्ही?
आम्ही हवेली तालुक्यामधून, दौंड तालुक्यामधून आमची सर्व ही दिंडी सोहळा निघालेला आहे. विशेष करून राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा वारसा चालवावा म्हणून या इथून जवळजवळ आज 25 वर्ष झाले आमची दिंडी सोहळा चालू आहे. एक माऊलीच्या बरोबर आहे आणि एक तुकाराम महाराजांच्या बरोबर आहे. दोन्ही दिंडी सोहळा आमच्या आनंदामध्ये या ठिकाणी येत असतात व आम्ही आनंद लुटत चालत असतो. आमचे हे मेंढपाळ जे आहेत, हे मेंढपाळ या दिंडी सोहळ्यामध्ये अगदी हिरारीने भाग घेत असतात व त्यांना असं वाटतं की कधी पंढरपूरची वारी येईल आणि आम्ही कधी आनंद लुटू. ह्या आमच्या वारकऱ्यांना एवढा आनंद वाटतोय. आता आम्ही 5 गुंठे जागा घेतलेली आहे पंढरपूरच्या सारख्या ठिकाणी त्यामुळं आमचा दिंडी सोहळा आता ह्या वर्षी आमच्या जागेमध्ये विसावलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व दिंडी सोहळ्याचं एवढा आनंद उत्साह झालेला आहे की आपण आपल्या जागेमध्ये आज 5 गुंठे येणे प्लॉट आपण त्या ठिकाणी इमारत बांधणार आहोत. त्यामुळे आमचे सर्व मेंढपाळ भावसा व आमचे राजमाता अहिल्याबाई होळकर दिंडी सोहळ्याच्या वतीनं आज तुमचं सर्वांचं स्वागत करतो की आमच्या या चॅनलवर आपला मुलाखत घेतली किंवा आमच्या दिंडीचं कौतुक केलं, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो या ठिकाणी भक्तिमय वातावरण चालू आहे ना. तर आपण बघू शकतोय अशा पद्धतीने या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. आपापल्या बॅग्स डोक्यावर घेऊन या माऊली आपण बघू शकतोय प्रवास करताना हे सगळे वारकरी आपण या ठिकाणी बघू शकतोय.
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकारामांचा जयघोष करत हे सर्व वारकरी या ठिकाणी पंढरपूर मध्ये दाखल होताना आपण हे सर्व बघू शकतो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानदेव माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे बाबा आपण बघू शकतोय. कुठून आले बाबा? कुठून आले? कुठून आले
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बाबा? फलटणवरून आले. पै पै आले का? पै पै. म्हणजे या वारीमध्ये प्रत्येकाचा या ठिकाणी लाखो भाविक जे येतात तर प्रत्येकाचा या ठिकाणी उदरनिर्वाह चालतो आपण बघू शकतोय. बोलते का? तर आपण बघू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी काम मिळताना आपण बघू शकतोय. काही बांधव आपल्या सोबत आहे, त्यांची आपण
तुम्ही जाल का तुम्हाला?
जाऊ दे, हातात धरा, हातात धरा, हातात पकडा. हा बोला, कुठून आले?
बोला. लातूर, जय हरी माऊली,
जय हरी. हा जय हरी.
लातूर. मी 35 वर्षापासून दारू पित होतो.
दारू पित होते?
हो.
बर.
2 वर्ष झालं मी मटण पण दारू पण सोडली.
हा.
वारीचं परिवर्तन झालं आणि माझ्या जीवनामध्ये मी संपूर्ण केलो.
वा.
आता वारीचा भिकारी, मी करोडपती माणसावर वारीचा भिकारी. वारीनं मला भरपूर दिलं. माझा मुलगा बिल्डर आहे, मला फोर व्हीलर आहे बसायला. समाधान तुम्हाला सांगतो, वारीचा मी भिकारी. वारीमुळं सुख समाधान, गरीबपण, लेकरं बाळ, संसार आनंदानं चालतो. की मला तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, ही वारीविषयी आणि ते नव्हतं, परंतु आता हरिपाठ त्याच्यामध्ये माऊलीनं 5 नंबर हरिपाठमध्ये भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळीविन शक्ती बोलू नये, कैसुनी दैवत प्रसन्न तवरित उगाराय निवांसीन शिवाया, सायास करीशी परपंच दिन्नीशी हरिशीन बसी कवण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे आणि तुटेल धरणे परपंचाची. त्या माऊलीच्या हरिपाठनुसार आम्ही जिंदगी आनंद. आणि एक विशेष, मी चलता चलता एक चलता चलता मी एक बायकोवर आरती जुडवलो. जे जे व जे जे व जे माझी बायको, तुम्ही जे सांगाल ते आम्ही ऐकू. आमच्या बहिणी आहेत तुमच्या मोलकरणी, तुमच्या बहिणी आहेत पद्मिनी, आमची आई आहे तुमची सासू, आपण दोघे आनंदाने बसू. आमचा बाप आहे तुमचा सासरा, माझ्या जीवनाला तुमचा हो आसरा. माझा भाऊ आहे तुमचा धीर, तुमचा केवढा मोठा मी वीर. जय जय व जय जय व जय माझी बायको, आपण दोघे आनंदाने ऐकू. रामकृष्ण हरी.
छान छान. तर आपण बघू शकतोय यांनी यांचा अनुभव सांगितला. घरी सगळं आहे, फक्त 35 वर्षापासून ते दारू बी पित होते, व्यसन होते त्यांना. 2 वर्षापासून ते वारी करतायत आणि वारीमध्ये येऊन त्यांनी संपूर्ण व्यसन मुक्ती केली. हा एक
म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहिणे श्रीमुख आवडीने, माझं नाव आबा आहे. आबा म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहिणे श्रीमुख आवडीने, मी पांढरंग बिल्डिंग वर लावून करून नित्य नेम नाही ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ त्या देव. माझ्या बिल्डिंगवर पांडुरंगाचा फोटो आहे.
तर अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि वारीत आल्या येऊन त्यांनी व्यसन सोडलं, यापेक्षा अजून सुख काय आहे. त्यांनी काही ओव्याही तयार केल्या, ते आपल्याला गाऊन दाखवल्या.
माझा काही न्यूज चॅनल नाही किंवा माझं काही याच्यातून व्यवसाय नाही, पण आपल्यापर्यंत इथले अपडेट पोहोचावे. मी नेहमी वेळोवेळी आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून काही आपले सभा असल्या, मीटिंग्स असल्या, अपडेट्स असल्या, ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्यामध्ये मला एक समाधान वाटतं, त्यामुळं मी लाईव्ह आपल्यापर्यंत शेअर करत असतो. फेसबुक लाईव्ह असेल, Sachin Hawle Patil इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल, या माध्यमातून आपल्याला जुडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे संवाद होतो. मीडियावाले जे आहेत ब्रेकिंग मोठमोठ्यालाच बातम्या दाखवतात, आपण बघू शकतो. आणि अशा या सर्वसामान्य वारकऱ्यांच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचावा. पंढरपूरची स्थिती काय सध्या? पंढरपूरला सध्या जवळजवळ आज 24 ते 25 घंटे दर्शनाला लागत आहेत. या ठिकाणी कुणीही VIP नाही, सर्वजण सारखेच असतात. त्यामुळं या ठिकाणी कुणीही मोठा छोटा असा भेदभाव असत नाही. त्यामुळं रामकृष्ण हरी हा जप करत सर्वजण या ठिकाणी येत असतात.
कुठे गेलते तुम्ही? मला तुमचा माईक पाहिजे होता ना.